Republican Party of India रोजगार आघाडी खानापूर तालुका व सांगली जिल्ह्याच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज रेणावी तालुका खानापूर येथे असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांड्याचे किट व सुरक्षा किट वाटप करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडी खानापूर तालुका सांगली जिल्ह्याच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज रेणावी तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे असंघटित बांधकाम कामगार संसार उपयोगी भांड्याचे किट व सुरक्षा किट या कार्यक्रमाचे उद्घाटक रिपाईचे रोजगार आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, रेणावी गावच्या लोकनियुक्त सरपंच इम्तिहान शिकालगार, खानापूर तालुका अध्यक्ष नवनीतजी लोंढे, ग्रामसेवक पल्लवी नाईक, ग्रामपंचायत सदस्य संजय यादव, ग्रामपंचायत सदस्य कमल भारती, ग्रामपंचायत सदस्य अभिजित जाधव, रोजगार आघाडी तालुका अध्यक्ष अविनाश बोले, शासनमान्य असंघटित कामगारांच्या मंडळाकडून नोंदणीकृत असंघटित कामगारांना मिळालेल्या भांड्याच्या किटचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
आज बांधकाम कामगार कामगारांना साहित्य किट वाटपाचा कार्यक्रम रेणावी ग्रामपंचायतमध्ये आपल्या सर्वांच्या हस्ते संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी मला आवर्जून बोलवलं आमची खानापूरची टीम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज कार्यक्रम आपला आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाचा लाभ आपल्याला सांगली जिल्ह्यातील काम करत असताना बांधकाम कामगारांना न्याय देत असताना बरेच अडचणी आलेल्या आहेत आम्हाला, पण त्याच्यावर आम्ही सर्वांना मात करून येणाऱ्या काळामध्ये सांगली जिल्ह्यातील कमीत कमी एक दोन लाख लोकांना त्या बांधकाम कामगारांना न्याय देण्याचं काम आम्ही गेले पाच वर्ष करत आहे. त्याचं जे छोटंसं फळ म्हणून खानापूर तालुक्यात हे आलेला आलेलं आहे फळ. याचं काम करत असताना बरीच टीम अडचणीत येत होती की ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, लोकांचे फॉर्म रिजेक्ट होत होते, वेळोवेळी त्या लोकांना लोकांच्या समोर जायला भाग पडत होतं. आज एक दोन वर्ष झाले त्याचे फॉर्मचं निरीक्षण करून या लोकांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Republican Party of India Sangli जिल्हा करत आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून आपले खानापूर तालुक्याचे उपाध्य अध्यक्ष नवनीतजी लोंढे साहेब, तसेच वकील आघाडीचे हुशार लोंढे साहेब, तसेच या गावचे प्रथम नागरिक सरपंच मॅडम इम्तियाज शिकलगार मॅडम, तसेच ग्रामसेविका नाईक मॅडम, संजय यादव ग्राम ग्रामपंचायत सदस्य आणि आताच ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले असे हे संग्राम नाना, या सर्वांचं सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आमच्या तालुक्याचे अध्यक्ष अविनाश बोले व त्यांच्या टीम गणेश पवार यांनी चांगला उपक्रम हाती घेतला, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. माझ्यासोबत आलेले आमचे प जिल्ह्यावरून आलेले पदाधिकारी गजानन कांबळे जिल्हा सरचिटणीस, बशीरभाई शेख मुस्लिम आघाडी अध्यक्ष, सुरेश कांबळे, चंद्रकांत कांबळे तालुक्याचे जत तालुक्याचे अध्यक्ष तुकाराम कांबळे, सुरेश बनसोडे, अनिल शिंदे, तसेच या गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सहकार्य करून आणि आपण जमलेल्या माता भगिनी यांना सर्वांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. इथून पुढच्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी आपले काम करत राहील. एवढंच मी तुम्हाला धन्यवाद देतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.